इथे घेतली आहे भेंडी आणि हिरवी मिरची, दोन लवंगी मिरची आणि पाच सहा साध्या मिरच्या, आठ ते दहा भेंडी. भेंडीचं पुढचं आणि मागचं टोक मी काढून घेतलं, मिरचीचं पण देठ मी काढून घेतलं. मिरच्यांना मध्यभागी कट करून घेतलं आणि थोडंसं मीठ लावलं. तुम्ही मीठ नाही लावलं तरीही चालेल. तवा गरम झाला, तव्यावर टाकायचं थोडंसं तेल. अगदी तेल गरम झालं, त्यावर टाकायची भेंडी. भेंडी तेलात परतून घ्यायची. तीन चार मिनटं भेंडी परतून घेतली, त्यामध्ये टाकते मिरची. साधी मिरची किंवा लवंगी मिरची दोन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता. यावर टाकायचं थोडंसं मीठ. मी संदैव मीठ टाकलं, तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता. अशा रेसिपीला थोडंसं मीठ जास्त टाकायचं म्हणजे याची चव छान लागते. मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं. चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. दोन तीन मिनिटानंतर हे थोडंसं हलवून घ्यायचं, परत झाकण झाकायचं आणि व्यवस्थित हे वाफवून घ्यायचं. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेते. याच्यावर टाकायचा अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं झाकण झाकून वाफ काढून घ्यायची. मिरची भेंडी दोन्हीही मऊ झालं, व्यवस्थित वाफवून झालं. गॅस बंद करते. लोखंडाचा तवा आहे त्यामुळे हे लगेच काढून घ्यायचं. जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत भेंडी मिरची तयार.